राम राम मंडळी, कसे काय बरे आहेत ना? आता तांदूळ आणि डाळीचा डोसा म्हटलं की तासन तास त्याला भिजवून ठेवायचं, त्याच्यानंतर मग पीठ आंबवण्यासाठी ठेवायचं. आणि हिवाळा म्हटलं की पीठ आंबलं जातच नाही, तासन तास लागतात, 18 ते 24 तास लागतात पीठ आंबवण्यासाठी. तर आपल्याला झटपट डोसा खाण्याची इच्छा झाली, ते सुद्धा तांदूळ आणि डाळीचा, तर टेन्शन अजिबात घ्यायचं नाही. हा व्हिडिओ पूर्ण पहा तरच तुम्हाला कळेल असा कोणता जिन्नस वापरतात ज्याच्याने मसाला डोसा अगदी हॉटेलसारखा होतो. तुम्हाला जास्त वाट पाहण्याची गरज पडणारच नाही. एक मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला जुने तांदूळ 1 कप घ्यायचे आहेत. आता तुमच्याकडे कपाचं माप नसेल तर कोणतीही वाटी सेट करून घ्या आणि त्याच वाटीने संपूर्ण माप घ्यायचं आहे. म्हणजे माप परफेक्ट निघालं की रेसिपी अजिबात चुकत नाही ह्याची खात्री मी तुम्हाला देतो. तांदूळ तुम्ही कोणतेही घेऊ शकता, फक्त इंद्रायणी तांदूळ घेऊ नका, त्याच्याने चिकट होतो बॅटर. म्हणून जुने तांदूळ घ्या, रेशन तांदूळ घ्या, बासमती तांदूळ घ्या, कोलम तांदूळ घ्या, कोणतेही तांदूळ घेऊ शकता. तांदळाला अगोदर स्वच्छ आपल्याला साफ करून घ्यायचं, ह्याच्यामधले बारीक बारीक किडे टाकून द्यायचे आहेत, बारीक बारीक खडे निघतात ते टाकून द्यायचे आहेत आणि अगोदर 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये स्टार्च असतो, तो स्टार्च निघून जायला पाहिजे आणि तांदूळ स्वच्छ व्हायला पाहिजे, म्हणून याला 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने अगोदर मी धुवून घेतो. तांदूळ 2 ते 3 वेळा स्वच्छ धुतलेले आहेत, त्याच्यामधलं पाणी काढून टाकायचं आहे आणि ह्याला थोडा वेळ आपल्याला बाजूला ठेवायचा आहे. तोपर्यंत आपण दुसरी स्टेप लवकरात लवकर करून घेऊ. आता इथे दुसऱ्या भांड्यामध्ये आपल्याला ज्या कपने तांदूळ घेतले होते त्याच कपने आपल्याला पाव कप उडदाची डाळ घ्यायची आहे, म्हणजे 1/4 कप उडदाची डाळ आहे. तुम्ही ज्या भांड्याने तांदूळ घेणार त्याच भांड्याने तुम्हाला पाव कप उडदाची डाळ घ्यायची आहे. आता उडदाच्या डाळीला सुद्धा आपल्याला 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ धुण्या अगोदर ह्याला सुद्धा निवडून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा बारीक बारीक खडे असतात, ते काढून टाकायचे आहेत आणि चांगल्या प्रकारे 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने ह्याला सुद्धा धुवून घ्यायचं आहे. आता मिक्सरचं मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला धुतलेली संपूर्ण डाळ काढून घ्यायची आहे. ह्याच्यामध्ये पाणी अजिबात राहायला नाही पाहिजे अगोदर, म्हणून पाणी चांगल्या प्रकारे नितळून घ्या, मगच ह्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता इथं डाळीचं प्रमाण कमी आहे म्हणून ह्याला वेगळं वाटत बसायचं नाही, नाहीतर हे बारीक वाटले जाणार नाही. त्यासाठी काय करायचं, आपल्याला तांदळाला सुद्धा आपल्याला या मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. म्हणून मोठंसं मिक्सरचं भांडं घ्या, लहानशा भांड्यामध्ये बसणार नाही तांदूळ आणि डाळ. वेगळं वेगळं वाटून घेत असाल तर बारीक वाटलं जाणार नाही, मी अगोदरच तुम्हाला सांगत आहे. आता चव बॅलन्स राहण्यासाठी इथे आपल्याला अर्धा ते 1 चमचा मेथीदाणे वापरायचे आहेत. आणि डोस्याच्या पिठासारखी आंबूस चव येण्यासाठी, म्हणजे आंबलेल्या पिठासारखी आंबूस चव येण्यासाठी आपल्याला आत्ताच काही नाही वापरायचं आहे. अगोदर याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे, पाणी नाही वापरायचं आहे. पाणी वापरलं तर बारीक वाटलं जाणार नाही, म्हणून पाणी वापरण्या अगोदर जितकं शक्य असेल तितकं आपल्याला ह्याला एकदम बारीक दळून घ्यायचं आहे.
तर मंडळी पाहू शकता, फक्त तांदूळ आणि डाळ स्वच्छ धुवून त्यामधलं पाणी काढून अशा पद्धतीने आपल्याला जितकं शक्य असेल तितकं बारीक वाटून घ्यायचं आहे. थोडंसं दाणेदार राहतं तितक्या लेवलपर्यंत आपल्याला याला बारीक वाटून घ्यायचं आहे. आता आंबलेल्या पिठासारखी चव येण्यासाठी इथे आपल्याला ज्या कपने दोन्ही जिन्नस मोजून घेतले त्याच कपने 1 कप दही घ्यायची आहे. ही नॉर्मल आंबट दही आहे बरं का, जास्त आंबट दही वापरू नका. आणि तुम्ही जास्त आंबट दही वापरत असाल तर 1 कप वापरू नका, अर्धा कप किंवा पाव कप वापरू शकता. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून जसं आपण रेग्युलर बॅटर बनवतो इडली आणि डोशाचं तसंच बॅटर बनवायचं आहे, पण थोडं थोडं पाणी टाकून एकदम चांगल्या प्रकारे याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तांदूळ डाळ वाटून झालं की याला मोठ्याशा भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायची आहे आणि कन्सिस्टन्सी पहा एकदम परफेक्ट झालेली आहे. तुमच्यासमोर मी थोडंसं पाणी वापरलं होतं, आणखी नंतर थोडंसं पाणी वापरलं आहे. टोटल वापरलेलं आहे अर्धा कप पाणी वापरलेलं आहे आणि 1 कप दही. त्याच्यामध्ये परफेक्ट असं बॅटर तयार झालेलं आहे. तुम्हाला थोडंसं जास्त सुद्धा लागू शकतं किंवा त्यापेक्षा कमी सुद्धा लागू शकतं, ते तुमच्या तांदळाच्या क्वालिटीवर अवलंबून आहे. चांगल्या प्रकारे पीठ या भांड्यामधून काढून घ्यायचं आहे आणि ह्याच्यापेक्षा तुम्ही पातळ बनवू नका. ह्याच्यापेक्षा पातळ बनवला तर कुरकुरीत जाळीदार डोसे बनवू शकता आणि ह्याच्यापेक्षा घट्ट बनवला तर स्पॉन्जी डोसे बनवू शकतात. तुम्हाला परफेक्ट मसाला डोसा कुरकुरीत पाहिजे असेल तर हा रेशो परफेक्ट आहे आणि ही कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा साखर वापरायची आहे. आता साखर का वापरायची आहे? रंग खालतून एकदम लाल येण्यासाठी आपल्याला साखर वापरायची आहे आणि आत्ताच याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे, कारण की याला फर्मेंटेशन करण्याची गरजच नाही. चांगल्या पद्धतीने काही सेकंद आपल्याला फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून मीठ आणि साखर एकजीव व्हायला पाहिजे. तर मंडळी असं काही सेकंद फेटून झालेलं आहे आणि मीठ आणि साखर चांगल्या प्रकारे एकजीव झालेला. आता वाटलंच तर तुम्ही डायरेक्ट डोसे बनवायला घेऊ शकता, फक्त एकच जिन्नस वापरायचा याच्यामध्ये, ज्याच्याने डोशाला कुरकुरीतपणा येईल. पण अगोदर आपल्याला आणखीन तयारी करायची आहे. ह्याचा मसाला बनवण्यासाठी आपल्याला थोडासा वेळ पाहिजे, म्हणून ह्या बॅटरला आपण बनवून थोडा वेळ बाजूला ठेवू. आता डोस्याची मसाला भाजी बनवण्यासाठी इथे नॉनस्टिक पॅन घ्यायचा आहे किंवा कोणतीही कढाई घेतली तरी चालेल. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला 2 ते 3 लहान चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की याच्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकायची आहे आणि सोबतच अर्धा ते 1 चमचा उडदाची डाळ आणि अर्धा ते 1 चमचा चण्याची डाळ, पाव चमचा हिंग टाकायची आहे आणि 1 इंच किसलेलं आलं वापरायचं आहे. आता ह्या सर्व जिन्नसांना काही सेकंद परतून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्यांचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. असं काही सेकंद परतून झालं आणि हलकासा गुलाबी रंग आला डाळीला तर इथे यावेळेस 2 बारीक कापलेल्या मिरच्या टाकायच्या आहेत आणि सोबतच थोडेसे कढीपत्ता आणि 1 कांदा उभा कापून घ्यायचा आहे. त्या कांद्याला आपल्याला हलकेसे ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे, जेणेकरून ह्याचा कच्चेपणाही निघून जायला पाहिजे. कांद्याला पाणी सुटू नये म्हणून गॅस फास्ट करून परतून घ्या, एकाच मिनिटापर्यंतच परतून घ्यायचा आहे. तर मंडळी फक्त एकाच मिनिटापर्यंतच कांद्याला परतून झालेला आहे आणि कांद्याचा हलकासा रंग वेगळा झालेला आहे. हलकेसे ट्रान्सपरंट दिसायला लागले की इथे आपल्याला 2 मोठ्या आकाराचे बटाटे उकडून घ्यायचे आहे आणि त्याला हलकसं मॅश करून घ्यायचं आहे.
जास्त मॅश करून घेऊ नका बरं का, हलकसंच मॅश करून घ्या. आणि सोबतच रंग चांगला येण्यासाठी पाव चमचा ते अर्धा चमचा हळद वापरायची आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि पुन्हा आपल्याला 2 मिनिटांपर्यंत बटाट्याला चांगल्या प्रकारे या मसाल्यामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे आणि असं पळीने पुन्हा मॅश करून घ्यायचं आहे. तर मंडळी आपण पाहू शकता परफेक्ट अशी भाजी तयार झालेली आहे. आता शेवटला आपल्याला बारीक कापलेली भरपूर प्रमाणामध्ये कोथिंबीर घ्यायची आहे आणि असं चांगल्या प्रकारे एकजीव करून झालं की परफेक्ट ही मसाला भाजी तयार झालेली आहे. म्हणजे मसाला डोस्याची ही भाजी तयार झाल्याशिवाय मसाला डोसा अपूर्णच आहे बरं का, म्हणून अगोदर आपल्याला अशी पूर्वतयारी करून घ्यायची आहे. चला तर मंडळी आता याला एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया. डोश्याची मसाला भाजी झाली तर चटणी तर पाहिजेच. त्यासाठी आपल्याला छोटंसं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी नारळाची पावडर टाकायची आहे. तुमच्याकडे नारळाचं पावडर नसेल तर तुम्ही ओलं नारळ सुद्धा वापरू शकता किंवा किसलेलं सुकं खोबरं सुद्धा वापरू शकता. चटणीच्या बाइंडिंगसाठी 2 चमचे फुटाणे वापरायचे आहेत. फुटाणे नाही वापरायचे असतील तर 2 चमचे भाजलेले शेंगदाणे किंवा भाजलेल्या शेंगदाण्याची पावडर वापरू शकता. चटणीची चव चांगली येण्यासाठी 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही वापरलं तरी काही हरकत नाही. तिखटपणासाठी 2 ते 3 हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ, थोडीशी कोथिंबीर टाकल्यावर पाणी न वापरता ह्याला अगोदर आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्या आवडीसवडीनुसार ह्याच्यामध्ये पाणी वापरून तुम्हाला चटणी कशी खायला आवडते, पातळ किंवा घट्ट, त्यानुसार एकदम बारीक वाटून घ्यायची आहे. चटणी वाटून झाली की याला मोठ्याशा वाटीमध्ये काढून घ्यायची आहे आणि पाहू शकता ना जास्त घट्ट ना जास्त पातळ, मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये ही चटणी वाटून घेतलेली आहे. आता ह्या चटणीची चव दुपटीने वाढण्यासाठी इथे आपल्याला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी मी इथे अगोदरच 1 चमचा तेल गरम करून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा ते 1 चमचा मिक्स मोहरी जिरा टाकायचा आहे. सोबतच 2 सुक्या मिरच्या, पाव चमचा हिंग आणि शेवटी थोडेसे कढीपत्ता टाकायचा आहे. आणि या पॅनलाच असं गोल गोल फिरवायचं आहे जेणेकरून तडका पूर्णपणे तयार व्हायला पाहिजे, कच्चेपणा निघून जायला पाहिजे आणि हलक्या हाताने असं पसरवून घ्यायचं आहे. झटपट चटणी सुद्धा तयार झालेली आहे. चला तर मंडळी थोडा वेळ ह्याला बाजूला ठेवू आणि फटाफट डोसे बनवायला घेऊ. आता इथे पीठ ही चांगल्या प्रकारे सेट झालेलं आहे, म्हणजे पिठाला पण थोडासा वेळ दिला की मस्तपैकी सेट होतं. आता आपल्याला डोसे एकदम कुरकुरीत व्हायला पाहिजे आंबवलेल्या पिठासारखं. त्यासाठी इथे आपल्याला एक लहान पॅकेट इनो वापरायचा आहे. तुम्ही कोणत्याही फ्लेवरचा इनो वापरू शकता. थोडंसं इथे पाणी टाकायचं आहे, म्हणजे इनो चांगल्या प्रकारे ऍक्टिव्ह व्हायला पाहिजे. आता चांगल्या प्रकारे पिठामध्ये एकजीव करायचा आहे. तुम्ही सोडा वापरू नका मंडळी, ह्याच्यामध्ये सोडा वापरलं की पिठामध्ये वास येणार, म्हणून कोणत्याही फ्लेवरचा इनो वापरायचा आहे आणि चांगल्या प्रकारे पीठ ढवळून घ्यायचं आहे जेणेकरून इनो परफेक्ट प्रमाणामध्ये पिठामध्ये ऍक्टिव्ह व्हायला पाहिजे. आता डोसे एकदम जबरदस्त कुरकुरीत होणार आणि परफेक्ट लाल कलर सुद्धा येणार साखरेमुळे. आणि पाहू शकता मंडळी पिठामध्ये इनो चांगल्या प्रकारे ऍक्टिव्ह झालेला आहे आणि पीठ ही मस्तपैकी फुगलेलं आहे. चला तर मंडळी फटाफट आता मी तुम्हाला डोसे बनवून दाखवतो. तर मंडळी इथे डोसा बनवण्यासाठी इथे मी स्पेशल डोसा तवा पॅन वापरत आहे आणि काही महत्त्वाचे टिप देतो तुम्हाला. अगोदरच ह्याच्यावर तेल टाकायचं नाही, अगोदर आपल्याला ह्याच्यावर पाणी टाकायचं आहे.
टेम्परेचर पूर्णपणे लो करून घ्यायचं आहे. जास्त टेम्परेचर झालं असेल तर, नाहीतर पाणी टाकायची गरज नाही. आणि अगोदर तेल का नाही लावायचं आहे, अगोदर तुम्ही तेल लावलं तर डोसा पसरवताना नीट पसरला जाणार नाही, म्हणून पहिला डोसा कधीही बनवताना तेल लावायचं नाही, नंतर वापरला तर चालेल. तवा चांगल्या प्रकारे गरम झालं, गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे आणि मधोमध बरोबर आपल्याला एक पळी बॅटर सोडायचा आहे. आणि डोसा तुम्हाला कसा खायला आवडतो त्या हिशोबाने आपल्याला पसरवून घ्यायचा आहे, मोठा किंवा लहान. जेवढा मोठा तुम्ही पसरवणार तेवढं पातळ थर होत जाणार आणि डोसाचा रंग सुद्धा चांगला येणार आणि खालतून कुरकुरीत सुद्धा होणार. आता वरतून बॅटर सुकेपर्यंत आपल्याला वाट पाहायची आहे. तर पाहू शकता वरतून बॅटर सुकलेला आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला तेल टाकायचं आहे. एखादा ब्रश घ्या किंवा चमचा घ्या, असं तेलाने असं पसरवून घ्या किंवा बटर वापरू शकता किंवा साजूक तूप वापरलं तरी चव चांगली येते. एकदम रस्त्यावरचा गाडीवर जसा डोसा भेटतो ना मसाला डोसा, हुबेहूब तसाच भेटणार. आता ह्याच्यावरती आपल्याला भाजी घ्यायची आहे आणि असं हलक्या हाताने पसरवून घ्यायची आहे, जास्त नाही, फक्त मध्यभागी पसरवून घ्यायची आहे. आणि आता लाल रंग येईपर्यंत आता वाट पाहायची आहे. तर मंडळी पाहू शकता 2 मिनिटांनंतर आपोआप ह्याची कडं वर आलेली आहेत, हे पहा. आणि जबरदस्त असा लाल रंग आलेला आहे. आता तुम्ही ह्याला अर्धा फोल्ड केलं तरी चालेल किंवा असं पूर्ण रोल केलं तरी चालेल. आणि परफेक्ट असा मसाला डोसा तयार झालेला आहे. रंग किती सुंदर आलेला आहे, साखरेमुळे रंग सुंदर आलेला आहे. आता अशाच पद्धतीने सर्व मसाले डोसे बनवून घेतो आणि ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेतो. ना तांदूळ डाळ भिजवायचं, ना तांदूळ डाळीला आपल्याला तासन तास भिजत ठेवायचं. फक्त आपल्याला एक जिन्नस वापरायचा आहे, इनो आणि साखर दुसरा जिन्नस. म्हणजे लाल रंग येण्यासाठी साखर आणि कुरकुरीतपणा येण्यासाठी इनो. तुम्हाला मस्तपैकी असं कुरकुरीतपणा पाहिजे 15 ते 20 मिनिटापर्यंत तर तुम्ही इनो वापरू शकता आणि चव अगदी हुबेहूब आंबवलेल्या पिठासारखी ह्याची चव येणार. तर मंडळी पाहू शकता किती मस्त कुरकुरीतपणा आहे. तर मंडळी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये.